आजकालच्या ज्या मुलीचे लग्न असफल होत आहेत, 1-2 वर्षांच्या आत माहेरी येत आहेत आणि परत जातच नाहीत, त्यांना नवीन लोकांशी नातं कसं जोडावं याचं ट्रेनिंग घरून मिळालेलं नसतं. परत लग्न झाल्यावर सासरच्या लोकांसोबत गेम्स कसे खेळायचे याचं ट्रेनिंग मात्र त्यांच्या आईवडिलांकडून रोज 2-2 तास फोनवर मिळत असतं. परिणाम तोच, जास्त इनपुट जर ते मिळत आहे आणि जोडावे कसे याबद्दल चकार शब्द कुणी काढत नसेल तर काय होणार? बऱ्याच मुलींच्या अवास्तव अपेक्षा देखील असतात, जसे सासू सासरे नको पण त्यांची शेती, घर हे मात्र हवं. हा दुटप्पीपणा मुलाचे स्वतःचे वेगळे घर असावे, यांचा बाप आयुष्यभर भाड्याच्या घरात राहिलेला का असेना किंवा बापदादांच्या प्रॉपर्टी विकून ऐशोआरामात जगलेला का असेना, यांना मुलाचा पगार लाखांमध्ये हवा असतो. आणि बऱ्याचदा काय होतं, मुलाची नोकरी नवीन असते, घर नसते, तर त्याचे आईवडील काहीतरी करून कर्ज काढून देतात. शहरातील लोक फ्लॅट घेतात, छोट्या शहरातील बांधतात, सून येणार म्हणून बराच खर्च करतात, पण सर्व आयते मिळते सुनांना, त्याची किंमतच राहत नाही. त्यासाठी पडलेले कष्ट दिसत नाहीत, मग किंमत कशी राहील? काही मुलींना फक्त नवरा सोबत हवा असतो. राजा राणीचा संसार म्हणतात तसे त्यांना एकट्याला सुखात ठेवायचे आणि स्वतः सुखात राहायचं असतं, पण त्यांना तेही जमत नाही. त्याचंही भांडून भांडून भुसकट पाडतात. मग कसा संसार टिकेल? तो दिवसभर काम करून येतो आणि ही बाई त्याला 2 घास गिळायच्या आधीच काहीतरी टुमन चालू करते. त्याला आला तसे पळून जावे असं वाटावं ही परिस्थिती निर्माण करते. माझ्या एका मित्राचे आताच 4 महिने झाले लग्न झालंय. त्याची बायको तिच्या आईच्या सांगण्यावरून त्याला तिच्या नावावर 10,000 टाकायचा हट्ट धरतीये आणि इतरही बऱ्याच त्रासदायक गोष्टी करतीये. तो 12 तास काम करतो, कंपनीत चांगले लाख 1.5 लाख महिना कमवतो आणि 4 महिन्यात त्याला हे पाहावं लागतंय. या उत्तराच्या अनुषंगाने ज्यांच्या पण लग्नाच्या मुली आहेत किंवा नवीन लग्न झालेल्यांना एक विनंती आहे, त्यांनी प्लीज आपल्या मुलींना नवरा बायकोमध्ये भांडणं लागतील असे सल्ले देऊ नका. जसे नवऱ्याला नावावर पैसे टाकायला सांगणे, घटस्फोटाची धमकी देणे, जीवाचे बरे वाईट करण्याची धमकी देणे, घर सोडण्याची धमकी देणे इत्यादी. नवरा आणि सासरच्या लोकांसोबत जिव्हाळा निर्माण करायला शिकवा, जेणेकरून तिथल्या लोकांना तुमच्या मुलीची काळजी घेण्यास अडचण वाटणार नाही. आणि हो, जीव कसा लावायचा ही गोष्ट तुम्हालाही माहीत नसेल तर कुण्या वडीलधाऱ्याकडून माहिती असणाऱ्या जुन्या स्त्रियांकडून शिकून मग तिला शिकवा. कारण बऱ्याच आयांना या गोष्टी माहिती नव्हत्या, म्हणून त्या मुली आता माहेरी आहेत आणि भविष्याची पार वाट लागलेली आहे.